हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत हादग्यांची फुलांची भाजी. तर ही हादग्याचे फुलं फार पौष्टिक असतात शरीरासाठी, फार गुणकारी असतात हे. चला आपण याला कसं बनवायचं वगैरे बघून यातला आपण डेट आणि मधला पार्ट वेगळा करून घेऊ. हे बघा, हा मधला पार्ट आहे, हा वेगळा करून घ्यायचा आहे आपल्याला. हा आपण नाही टाकणार त्यात, कारण की हा थोडा कडसर लागतो. सो मी इकडे फुलं कट करून घेतलेले आणि व्यवस्थित वॉश करून घेतलेले आहेत. इकडे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यात एक पळी तेल टाकलं, एक चमचे राई, एक चमचे जिरे, अर्धा मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे मी, व्यवस्थित परतून घेतला आहे. एक चमचा लसणाचं तिखट, हळद अर्धा चमचा. आता हे फुलं आपण टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ. इथे पाच मिनटं आपल्याला आपली भाजी होऊ द्यायची गॅसवर. फक्त पाच मिनटात आपली भाजी रेडी आहे. बघा, खूप स्वादिष्ट आणि गुणकारी आहे ही भाजी. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओंना लाईक करायचं विसरू नका. Thank you for watching.